जय मल्हार मित्रांनो, काल तुम्ही कुठं होता? फोन का उचलला नाही? फोन लावल्यावर
तुला काय करायचं आहे?
तुला काय करायचं म्हटलं तर फोन लावल्यावर फोन उचलता येतं का नाही?
उचलत नाही.
का उचलत नाही? का उचलत नाही? मस्ती आलाय का अंगात?
उचलत नाही. उचलत नाही म्हणलं ना.
कशाला का उचलत नाही? काय काय अडचण आहे?
माझं काम कुठं तर असेल तर
कुठं तर असले तर कुठं असताय तुम्ही?
तुला काय करायचं आहे?
मला काय करायचं आहे? मला काय करायचं आहे?
मग
मग काय?
जास्त बोलू नको.
ए जास्त बोलू नको, तुम्ही जास्त आगाऊ करू नका. फोन का उचलला नाही ते सांगा.
उचलत नाही.
का उचलत नाही?
मी कुठं असलो तर फोन उचलत नाही बघ. लावायचं नाही मला फोन बी.
का लावायचं नाही?
काही लावायचं नाही मला.
का लावायचं नाही? हा, का लावायचं नाही?
लावायचं नाही. नाही.
का फोन उचल फोन लावल्यावर फोन उचलता येत आहे ना? का बोट दुखतात तुमचे?
उचलत नाही मी फोन, कट करतो, स्विच ऑफ करतो मग.
कशाला?
कुठं तर असतो ना मी.
कुठं तर कुठं असताय?
तुला काय करायचं
आमच्यापेक्षा तुमचं लय कामावरती असतंय का?
मग?
का मग काय? मग म्हणलं तर
कुठं तर असतो ना मी. कोणाचा घरा कोणा कोणाचा घरी घरी असलं तर काय करायचं?
कुठं असताय तुम्ही? कुठं असताय? कोणाच्या घरी असता तुम्ही?
तुला काय करायचं सगळं सांगायचं असतं का तुला?
मग सांगायचं ना, बायको आहे मी तुमची, मग कोणाला सांगणार तुम्ही?
सांगत नाही. कुठं पण असू, तुला काय करायचंय?
म आय मला काय करायचं?
शांत राहा.
बोट नका करू, बोट नका करू.
जास्त आवाज करू नको. जास्त
छान विचारात आहे म्हटल्यावर छान सांगायचं, उलट नाही बोलायचं.
सांग सांगत नाही.
काय सांगत नाही? मस्ती आलाय का मग अंगात? हा?
मस्ती आली काय? तुला काय करायचं?
मला काय करायचं म्हटलं तर
जा तुझं माहेरला जा.
जाते माहेर तर मी जाणारच आहे, तुम्ही नका सांगू.
जा.
का जाते?
जास्त जास्तच बोलवले.
दातात दाखवू नका. हा ए डोळे डोळे हे करून बघू नका, घुरून बघू नका मला. शिस्त विचारत आहे, शिस्त सांगायचं.
लय काय सांगायचं?
फोन कशाला उचलला नाही काल? किती वेळा फोन केलं मी?
मी उचलत
काय तर काम वगैरे असेल तर अर्जंट काय करणार? फोन उचलायचं नसतं का?
मेसेज टाकायचं, मेसेज टाकायचं मला.
मेसेज म्हणजे मेसेज मी कशाला टाकू? मी काय पळून आणलेलं ही आहे का, बाई आहे का? लग्न करून आलंय रे बाबा तुझ्यासोबत.
जास्त आवाज करायचं नाही.
हा, काय जास्त आवाज करायचं नाही, काय जास्त बोलायचं नाही.
काय बोलायचं नाही मला जास्त. मी कधी पण येते, कधी पण जेवण करून झोपणार, उठून जाणार.
काय
असलं तर घरी तर नाही जा.
का राहायचं असेल तर राह, जायचं असेल तर जा.
सांगतो जा.
ए पळून आलं नाही मी, लग्न करून आले.
तुला किट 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 नाही तुझं.
हा हा किटकिट किटकिट असतंय.
जास्त बोलायचं नाही सांगतो मी.
अय काय जास्त बोलायचं नाही, तुम्ही जास्त आगाव करायचं नाही. फोन लावला की एकदा फोन उचलायचं, ते कॉलर उचलू नका.
मी करू दे, उचलत नाही जा.
सांगते माझ्या पुढं ते कॉलर उचलू नका.
जा रे.
हा दादा आहे, जय जय कुठले दादा आहे?
जातो की आता.
कुठं जातं ते? भवानीपाशी होतं का काल?
मग
कुत्रीपाशी. तिचं तीच तिला दाखवा तरी मला, नाहीतर तिचा नंबर तर द्या.
तर काही नंबर डिलीट करतो मी.
हा नंबर डिलीट कर. चला.
जावा तिकडं.
मी तर जातेच. मी गेलं तर ना तेव्हा कळल तुला.
त्याला आणतो लगेच दोन मिनिटात आणतो.
हा तेव्हाच तेव्हाच तेवढंच असतंय तिचं कामापुरतं माम. सर्व संपलं की विषय लात घालून पाठवती बाहेर, मग खाय घराबाहेर काढती लात घालून.
कशाला करते तुम्ही?
कमऱ्यात लात पडलं ना तिचं तुम्हाला तर कळतंय. हे माझी बायको छान होती, हे माझी बायको छान होती. हे जे हे तोंड कसं वाकडं करतंय डुकरावानी.
डुकरी.
हा असू दे, मी डुकरीच आहे. तुम्ही काय डुक्कर आहे का? हा जय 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 हे
चला जाऊ चला.
काय काय जाऊ चला.
किट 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 चालू तिचं.
जावा मग. यायचं कशाला मग माझ्याकडं?
आंघोळ करा ना.
आंघोळ करायला ये तिथं पाणी भेटत नाही का? तिच्यापाशी पाणी नाही का?
नाही त्यांच्या घरात बोर नाही.
बोर नाही म्हटलं तर आणून देईल की कुठून पण तिनं पाणी तुम्हाला आंघोळीसाठी.
घरात कोण नसते ना आई घेऊन जा म्हणते तुम्ही.
काय घेऊन जा?
मी तिकडे गेलो तर मला फोन करायचा नाही फक्त. सारखं सारखं फोन करायचं नाही. मग मेसेज का टाकायचं मग जास्त बोलवायचं नाही. खूप सांगतो तुम्हाला.
काय फोन तिकडं तिने तिच्याकडे गेल्यावर फोन लावायचा नाही का?
मग बाराच्या पुढं फोन लावायचा नाही मला. काय सांगतो
हा काय सांगता तुम्ही?
ऐकून घ्यायचं नाही चल जा.
हा मी नीट ऐकून घेतेच, तुम्ही नीट ऐकून घ्या. एकदा फोन लावलं ना उचलायचं. काय तर अर्जंट काम असेल तर मरून जायचं का इकडं?
उचलत नाही मी.
उचलत नाही म्हटल्यावर थोडं लाज वाटावं माणसाला, लाज वाटावं थोडीशी.
तुला लाज वाटते
हे लाज हे कसं वाकडं करतंय तोंड. थोडं इज्जतीचं राहायच करा.
यायचं काय करणार तू?
ए चुटकी वाजू नको. ए वे काय काय करणार?
कोणाला कोणाला बोलून घेतो जा.
हा मी कशाला कोणाला बोलून घेऊ? मी क कोणाला बोलून घेत नाही.
दादा आहे.
मी स्वतःच्या दमावर कंट्रोल करत असते सर्व परिस्थितीला, स्वतःच्या दमावर कंट्रोल करत असते मी. हा तोंड वाकडं करू नको. तुझं तोंड वाकडाच होईल मग तसं केल्यावर. जसं आहे तसं राहू दे तोंडाला. वाकडं कशाला करताय? नाहीतर तिकडंच हो- जाईल ते तिरकच तोंड मग. हे हे दादा आहे कुठला दादा आहे?
दादा आहे.
दादा आहे कुठला दादा आहे?
दाखवते की तुला.
हा काय दाखवता मला तुम्ही?
तुला दाखवते की कसं आणतो बघू दे.
हा हा आणा की मग, आणा जावा.
सांगतो मी तुला सांगतो मी.
हा जय जय शे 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 ते ता हात वगैरे ते काय कुठलं काय कसं करताय डुकरावानी.
दोन
हे काय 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 मी कशाला किटकिट लावू?
के के के
तुम्ही मला किटकिट लावण्याचा मजबूर करताय. मी कशाला तुम्हाला किटकिट करू? एकदा फोन उचलला तर मी कशाला तुम्हाला एवढं सर्व बोललं असतं, एवढं सर्व विचारलं असतं?
फोन उचलत नाही बघ मी.
का उचलत नाही फोन?
सकाळी लावलं तर उचलतो, दुपारी लावलं तर उचलत नाही.
दुपारी काय कामामध्ये व्यस्त असतं का तिच्यापाशी?
मग
काय काय काम करतं तिचा हमालिताना?
काहीतरी काम असते का ते?
हा, काय काम असतं?
सगळं सांगते का तुला?
हा मग सगळं सांगू नको रे बाबा, तुला कोणी सांगू म्हटलं तर.
जास्त बोलू नको. मग
हा
जास्त बोलू नको मग.
हा जास्त हे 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 तोंड बघा तुमची. दे दे आता.
काय फोन कसली
हा, माझं तोंड छानच आहे, तुमचं तोंड बघा आधी, नंतर मला सांगा. ए डोळे फाकू नको, जास्त आगाऊ करू नको, जास्त आगाऊ करू नको. ते डोळा आधी झापा, नाही तर डोळ्यामध्ये मासे जाईल. ए.